मार्टीन ल्यूथर किंग. 4 एप्रिल 1969 या दिवशी कोणा एका माथेफिरूने गोळी झाडली आणि एका 40च्या उंबरठ्यावर उभा असलेला तरुण धरणीवर कोसळला. तो कोणी धनपती नव्हता की सेनापती नव्हता, पण सगळे जग त्याच्या मरणाने हादरले, हळहळले. साऱ्या जगाने हळहळावे असे त्या तरुणात काय होते? कोण होता तो? त्याचे नाव काय? त्याचे नाव मार्टीन ल्यूथर किंग. त्याचा देश अमेरिका. हे लोक मूळचे आफ्रिका खंडात राहणारे. काळ्याशार वर्णाचे हे लोक. 350 वर्षापूर्वी युरोप अमेरिकेतल्या गोऱ्या लोकांनी काही आफ्रिकी लोकांना पकडून गुलाम म्हणून अमेरिकेतल्या मळेवाल्यांना विकले. त्यांचेच नातवंडे पतवंडे आज अमेरिकेमध्ये काळे आदमी म्हणून राहत आहेत. मार्टीन ल्यूथर किंग हा त्यांच्यापैकीच. आफ्रिकी लोकांच्या 10-15 पिढ्या येथे काबाडकष्ट करून जगल्या आणि मेल्या, तरी त्यांना अमेरिकेमधल्या गोऱ्या लोकांच्या बरोबरीचे स्थान मिळाले नाही. खेड्यामधून शहरातून या काळ्या लोकांची वस्ती गोऱ्या लोकांच्या वस्तीपासून दूर, वेगळी ठेवलेली असते. त्यांच्या मुलांसाठी वेगळ्या शाळा असतात, उपहारगृहे वेगळी असतात, बसमध्ये मागच्या बाजूला काळ्या उतारूंकरिता वेगळ्या जागा ठेवलेल्या असतात. अमेरिकन जनतेशी जशी काही दोन कायमचे छकले पडले आहेत, काळे आणि गोरी. मार्टिनचा जन्म 1929च्या जानेवारी महिन्यात झाला. त्याच्या जन्मगावाचे नाव ॲटलांटा. मार्टिनचे घराणे खाऊन पिऊन सुखी होते. बाळशीदार मार्टिनचे सगळेजण कौतुक करत. स्वभावाने तो हूड होता. खूप दंगामस्त करी. फारसा तापट नव्हता, पण कधी रागावला की मात्र हमरातुमरीवर यायचा, हट्ट करायचा. त्याची बुद्धी तल्लख होती आणि गळा फार गोड होता. 4 वर्षापूर्वीचा असताना तो ख्रिस्ती स्तुतीचे अभंग गाऊ लागला की आजूबाजूच्या बायाबापे गोळा होत आणि ऐकत ऐकत ताल धरत. मार्टिनचे वडील अटलांटा शहरातील चर्चचे उपाध्याय होते. त्याचे आजोबा देखील तेच काम अखेरपर्यंत करत होते. मार्टिनची आई शिक्षिका होती. मार्टिन भराभर शिकत होता. वडिलांचे बोट धरून रस्त्याने चालताना तो दुकानावरील पाट्या, बसवरील अक्षरे व अंक जुळवून वाचू लागला आणि तेव्हाच त्याच्या बालमनाला पहिले चटके बसू लागले. फक्त गोऱ्यांसाठी, काळ्या लोकांनी मागच्या भागावर बसावे अशा पाट्या तो वाचे. गोरे शिपाई, गोरे दुकानदार आपल्या वडिलांना ए पोऱ्या म्हणून हाक मारत तो ऐके. त्या काळ्या पोराबरोबर नाही खेळायला जायचे असे गोऱ्या बाया आपल्या मुलांवर खेकसत. मार्टिन वयाने वाढत होता तसा शरीराने व बुद्धीनेही वाढत होता. तो खूप वाचे. अमेरिकेतील आफ्रिकी समाजाला गुलामगिरीमधून बाहेर काढण्याकरिता जे पुढारी पूर्वी धडपडले त्यांचे चरित्र तो वाचे आणि मनात म्हणे, आपणही मोठेपणी तसेच करू.
तो स्पर्धेत भाग घेऊ लागला. फरडा बोलणारा झाला. एकदा वक्तृत्व स्पर्धेत दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस मिळवून तो परत येत असता केवळ आफ्रिकी म्हणून त्याला बसमध्ये सगळा प्रवास उभ्याने करावा लागला. मार्टिनच्या मनाला त्यामुळे फार वेदना झाल्या. विद्यापीठात गेल्यावर मार्टिनने अनेक विषयाचे ज्ञान मिळवले. PhDसाठी त्याने तत्त्वज्ञान हा विषय घेतला. ही परीक्षा तो फार चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झाला. गुरुजनांनी त्याची पाठ थोपटली. विद्यापीठात शिकत असतानाच त्याचा गांधीजींच्या विचारांशी परिचय झाला. त्याच काळात त्याचे कोरेट स्कोट नावाच्या सुंदर गायिकेशी विवाह झाला. 1955मध्ये डेक्स्टर येथील चर्च धर्मोपदेशक म्हणून मार्टिन काम पाहू लागला आणि त्याच साली डिसेंबरच्या पहिल्या तारखेला तिथे अशी एक घटना घडली की जिच्यामुळे मार्टिनच्या जीवनातले एक नवीन जळजळीत प्रकरण सुरू झाले. बसने प्रवास करणाऱ्या रोझा पार्क नावाच्या एका आफ्रिकी बाईला एका गोऱ्या उतारूंसाठी जागेवरून उठण्यास सांगण्यात आले. तिने नकार दिला. बसच्या ड्रायव्हरने पोलिसांकडे तक्रार केल्यावरून लगेच तिला अटक करण्यात आली. हा लहानसाच प्रसंग, पण पुढे निर्माण झालेल्या देशव्यापी आंदोलनाचे तो बीज ठरला. रोझा पार्कच्या अटकेचा निषेध म्हणून कोणीही आफ्रिकी माणसाने बसमध्ये चढायचे नाही असे ठरवण्यात आले. 5 डिसेंबरपासून बहिष्काराला प्रारंभ झाला आणि जनतेने त्याला अशी साथ दिली की तब्बल एक वर्षापेक्षा अधिक काळ हा बहिष्कार चालू राहिला. शेकडो सभा, मोर्चे यांनी हे वर्ष गजबजून गेले. या सर्व आंदोलनात विचारांची शिदोरी पुरवणारे, प्रक्षुब्ध दंग्याधोक्यांपासून लोकांना दूर ठेवणारे, पददलित लोकांच्या मनात स्वाभिमानाची ज्योत पेटवणारे असे एकमेव पुढारी मार्टीन ल्यूथर किंग हे होते. अमेरिकेतले जे गोरे लोक उदारमताचे होते त्यांनी मार्टिन यांच्या मागण्यांना पाठिंबा दिला. काळ्या लोकांना सौजन्याने वागवा, त्यांना बरोबरीचे समजा, त्यांना हीन लेखू नका हाच त्यांच्या मागणीचा मतितार्थ होता. पण जे जुने वळणाचे कट्टर लोक होते त्यांनी मार्टिन यांच्या या व त्यांच्या अनुयायांचा छळ आरंभला. त्यांनी मार्टिनला तुरुंगात पाठवले. त्यांना धमक्या दिल्या, बॉम्ब फेकून त्यांच्या घराचा सज्जा उद्ध्वस्त केला. पण मार्टिन डगमगले नाहीत. आंदोलकांनी शांत राहावे, गोऱ्यांचा द्वेष करू नये, हिंसेला हिंसेने उत्तर देऊ नये असाच त्यांनी आग्रह धरला. गांधीजींच्या विचारांचे आचरण मार्टिन अमेरिकेत करत होते. सोने विस्तवात घातल्याने ते उजळत होते तसे मार्टिन उजळून निघत होते. वयाच्या अवघ्या 27व्या वर्षीच मार्टिन यांच्यावर सर्व जगाचे डोळे खिळून राहिले. 1963 साली वॉशिंग्टन येथे जनतेने जे विराट निदर्शन केले त्यामुळे तर मार्टिन यांच्या पुढारीपणावर लोकमान्यतेचा कळस चढला. 1964 साली मार्टिन यांना शांततेचे नोबेल पारितोषिक मिळाल्याचे प्रसिद्ध झाले तेव्हा जगातल्या सगळ्या सद्विचारी लोकांनी मोठ्या समाधानाने माना डोलावल्या.
लवकरच त्यांच्या या चढत्या जीवनाचा अगदी अचानकपणे अंत झाला. त्यांच्या आंदोलनाला मिळत असलेला प्रतिसाद सहन न झाल्यामुळे म्हणा किंवा त्यांच्या वाढत्या कीर्तीचा मत्सर वाढल्यामुळे म्हणा, एका गोऱ्या इसमाने मेसिप या गावी गोळी झाडून मार्टीन ल्यूथर किंग यांची प्राणज्योत मालवून टाकली. अमेरिकेमधील 1.5 कोटी लोकांचा आणि जगातील दलितांचा आधारस्तंभ असा एकाएकी निखळून पडला. परंतु त्यांनी समानतेचे जे स्वप्न पाहिले ते खरे ठरल्यावाचून राहिले नाही.